गीर गायीच्या प्रलंबित बिलाबाबत प्रशासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याने शुक्रवारच्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेतील नियोजित आंदोलन स्थगित, जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल पाटील यांची माहिती. प्रशासनाने गीर गायीचे प्रलंबित बिल शासनाकडून प्रलंबित असल्याने दिनांक एकोणीस जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कुंभारी येथील सभेत दोनशे सेहेचाळीस जनावरांना घेऊन आंदोलन करण्याचा इशारा जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल पाटील यांनी गुरुवारी दिले होते. याची प्रशासनाकडून तात्काळ दखल घेत विशेष बाब म्हणून शासनास बिल देण्याबाबत शिफारस करीत असल्याचे पत्र मोहोळचे तहसीलदार यांनी दिल्याने दोनशे सेहेचाळीस जनावरांना घेऊन शुक्रवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सोलापुरात होणाऱ्या सभेतील नियोजित आंदोलन स्थगित करीत असल्याचे अनिल पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. प्रशासनाच्या सकारात्मक प्रतिसादामुळे आंदोलन स्थगित करीत असल्याचेही ते म्हणाले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.